कटोरी ब्लाऊजचा गोट पायपिंग बनवण्यासाठी या ठिकाणी मी अगोदर जिथून आपल्याला पायपिंग बनवायची आहे त्या ठिकाणी एक चॉकने आखणी करून घेतलेली आहेत. त्या अगोदर काय करायचे, कटोरीपर्यंतचा गळा मापून घ्यायचा आहे. बरोबर आपली अर्धा इंच शिलाई मार्जिन आपली असायला हवी किंवा गळ्याची इतकी उंची आहे, जो मापाचा गळा आहे त्या गळ्यावरती बरोबर आपली पट्टी आणि समोरचा कटोरीचा गळासुद्धा बघून घ्यायचा आहे. म्हणजे आलेला जो मापाचा ब्लाऊज असतो अगदी आपला तसाच गळा येतो, कस्टमरला बोलायला चान्स राहत नाही. आणि त्या ठिकाणी आपण मार्किंग केली होती तिथे आपण एक शिलाई मारून घ्यायची. ही शिलाई तुम्ही बारीक टाक्याची मारायची आहे, म्हणजे कपडा एकदम छान असा बसतो. आता पायपिंगला एका बाजूने मी फोल्ड पट्टी करून घेतलेली आहेत, म्हणजे शिलाई मारून फोल्ड पट्टी बनवून घेतली आणि आपण जिथून आपण शिलाई मारली होती अगदी त्याच ठिकाणी आपल्याला पट्टी जोडायची आहे. पायपिंगसाठी पट्टी ही 1.5 इंचपेक्षा जास्त घ्यायला नको, तितकीच घ्यायची आणि फोल्ड पट्टी अगोदर बनवून घ्यायची. आणि यानंतर पट्टी बनवून झाल्यानंतर आपल्याला जो शिलाई बाहेरचा जो कपडा आहे तो पूर्ण कटिंग करून टाकायचा. इथे जास्त कपडा ठेवायचा नाही. तुम्ही कपडा जर शिल्लकचा ठेवला तर पट्टी आपली पायपिंगची जी पट्टी असते ती उलटी पडते. आणि डायरेक्ट आपल्याला इथं फोल्ड करायचं आहे जितका हवा असेल तितका. आणि जिथून आपण पहिली शिलाई मारली होती अगदी बरोबर त्याच शिलाईवरती आपल्याला छान असा गोल गोट बनवून घ्यायचा आहे. तर गोट तुमच्यानुसार तुम्ही जाड बारीक बनवू शकता. सरळ शिलाई घ्यायची आहे आणि जसा आपण सुरुवातीला गोट बनवला, जाड बनवता किंवा बारीक बनवता, अगदी शेवटपर्यंत आपल्याला तसंच घ्यायचं आहे. खालचा जो कपडा आहे तो बघून घ्यायचा आपला बरोबर येतो का, तिथंच आपण जिथं अगोदर शिलाई मारली होती अगदी त्याच शिलाईवरती आपली शिलाई आली पाहिजेत, जी शेवटची आपली शिलाई असते ती. आणि बघू शकता खालच्या बाजूने सुद्धा आपला शिल्लकचा कपडा नाही आहे, कारण आपण 1.5 इंच पट्टी घ्यायची फक्त गोट मारते वेळेस. आणि या ठिकाणी बारीक असा एकदम छान गोट पायपिंग आपली तयार झालेली आहे.